नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत प्रशासकीय कामकाजासाठी पलूस-कडेगाव विधानसभा क्षेत्रस्तरीय समितीमध्ये वांगी, तालुका कडेगाव येथील राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते राजेंद्र कृष्णा मोहिते यांची अशासकीय सदस्य म्हणून निवड करण्यात आली आहे. राज्य शासनाने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर केली आहे. या योजनेच्या माध्यमातून महिलांना प्रति महिना 1500 रुपये आर्थिक मदत देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या योजनेची प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यासाठी पलूस-कडेगाव विधानसभा क्षेत्रस्तरीय समितीमध्ये अशासकीय सदस्यांची निवड पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांनी केली असून यामध्ये राजेंद्र मोहिते यांची निवड करण्यात आली आहे. या समितीचे सचिव म्हणून गटविकास अधिकारी काम पाहणार आहेत. तसेच समिती सदस्य म्हणून तहसीलदार, नगरपंचायतीचे मुख्याधिकारी, समाज कल्याण विभागाचे सहाय्यक अधिकारी, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पाचे सहाय्यक प्रकल्प अधिकारी, अंगणवाडी पर्यवेक्षिका, संरक्षण अधिकारी, बाल विकास प्रकल्प अधिकारी यांचा समावेश करण्यात आला आहे. निवडीनंतर बोलताना राजेंद्र मोहिते म्हणाले, राज्य शासनाच्या माध्यमातून महिलांचे आरोग्य व पोषण आणि त्यांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी राज्यात विविध योजना राबविण्यात येत आहेत. महिलांचा श्रम सहभाग पुरुषांच्या तुलनेत कमी आहे, ज्यामुळे त्यांच्या आर्थिक स्वातंत्र्यावर परिणाम होतो. सदर परिस्थिती लक्षात घेऊन राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार, जिल्हाध्यक्ष वैभव पाटील, तालुकाध्यक्ष कृष्णात मोकळे यांच्यामुळे मला या समितीमध्ये काम करण्याची संधी मिळाली आहे. सदर योजना गतिमान होण्यासह त्याचा प्रचार प्रसार करून योजना प्रभावीपणे राबवून जास्तीत जास्त महिलांना लाभ मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. Bureau report, 7 Star News, Vita.